नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील तिवसा विधानसभा क्षेत्रात विविध विकास कामाचे भूमिपूजन सुरू आहे. दिनांक 16 मार्च 2024 रोजी तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूरमध्ये राजेश वानखडे भारतीय जनता पार्टीतर्फे महात्मा गांधी ग्रामीण रोजगार 95/5 सन 2022-23 मंजूर विकास कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. या रस्त्यासाठी अंदाजे 10 लक्ष निधी मंजूर केला आहे. हा रस्ता राजू यावले ते देवानंद कातोरे यांच्या घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता बांधणे आहे. पण या रस्त्याचे 10 दिवसात दोन वेळा उद्घाटन झाले. त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या तरी संभ्रम निर्माण झाला आहे. नेमके हे काम तिवसा विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी सुद्धा भूमिपूजन केले आणि त्याच कामाचे भूमिपूजन आज भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आले. नेमका या कामाचा निधी आणला कोणी? त्यामुळे संपूर्ण गावात घरोघरी याबद्दल चर्चेला उधाण आले आहे. त्यामुळे गावातील नागरिक संभ्रम आहे. आज पुन्हा भूमिपूजन सोहळ्यासाठी गावातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व गावातील नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
आज तळेगाव ठाकूर या गावामध्ये विकास कामाचं भूमिपूजन झालं. आम्ही गेल्या 8 दिवसापासून तिवसा मतदारसंघाच्या सर्व गावामध्ये विकास कामाचं भूमिपूजन करत आहे. हे करत असताना आमच्या एक बाब लक्षात आली की पैसे आम्ही आणले, कामं आम्ही टाकले. ह्या इथल्या ज्या आमदार होत्या, ह्या आमदार यांनी मंत्री असताना कामं आणले नाही ना आमदार असताना कामं आणले नाही. आम्ही आणलेल्या कामाचं भूमिपूजनाचं श्रेय ते लाटत आहे. म्हणजे पोरगं कोणाचं आणि नाव कोण, बारसं कोण करणार, असा सगळा प्रकार या मतदारसंघात चालू आहे. आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी हे कामं मंजूर करून घेण्यात माननीय देवेंद्रजींनी आम्हाला हे मंजूर करून दिली सर्व कामे. आणि आम्ही या मतदारसंघाचा विकास कसा होईल, 15 वर्षापासून तर काही झालेलं नाही, म्हणून या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आमचं काम चालू आहे, यापुढेही चालू राहील.